नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपले घर किती संपन्न आहे हे घराच्या अंगणावरून लक्षात येते. यावर एक म्हण देखील आहे, घराची कळा अंगण सांगे. या म्हणीमध्ये सर्व काही येतं. घराच्या अंगणावरूनच समजून जाते की घर नक्की कसे असेल. जर अंगण सुंदर असेल तर घरही नक्कीच सुंदर असेल. पण शहरात फ्लॅट सिस्टीममुळे अंगण राहिलेच नाही. पण फ्लॅटला मुख्य दरवाजा हा नक्कीच असतो आणि घराची कळा तो सांगत असतो. घराचा मुख्य दरवाजा आपण नेहमी सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. बऱ्याच लोकांच्या मुख्य दाराजवळ पाण्याने भरलेला कलश आपण बघत असतो, त्यात फुलेही ठेवलेली असतात. तर हा पाण्याने भरलेला कलश कशासाठी ठेवला जातो, तो कशा पद्धतीने ठेवायचा आणि त्याचा घरामध्ये काय फायदा होतो हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन स्वच्छ पाण्याने आपल्या घराचा मुख्य उंबरठा फरशी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर जिथे तांब्याचा कलश ठेवायचा आहे तिथे छोटीशी रांगोळी काढून तो कलश आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे. तर इथे कलश ठेवण्यासाठी स्वस्तिकची रांगोळी काढून घ्यायची आहे. हा कलश आपण रोजही ठेवू शकतो. मंगळवारी किंवा शुक्रवारी उंबरठा पूजन करत असाल तर त्याचबरोबर हा कलश ठेवला तरी चालेल. या दिवशी उंबरठ्याला हळदीचे लेपन नक्की करावे. इतर दिवशी हळदीचे लेपन नाही केले तरी चालेल, फक्त पाण्याचा कलश ठेवला तरीही चालेल. आता इथे मी एक छोटासा कलश घेतला आहे. जर तुमच्याकडे कुठल्याही धातूचा, तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. नंतर आपण घेतलेल्या तांब्याला चंदनाचा टीका लावून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे अष्टगंध असेल तर अष्टगंधाचा देखील तुम्ही इथे टीका लावून घेऊ शकताय. आणि त्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकवाचा टीका लावायचा आहे. तांब्याच्या सर्व बाजूने पाच टिके लावून घ्यायचे. हळदी कुंकवाचे पाच टिके लावून झाल्यानंतर या तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी भरून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, एक सुपारी, एक रुपयाचे नाणे घालायचे आहे. त्यानंतर कलशावर कोणत्याही रंगाचे फूल, म्हणजे तुम्ही गुलाबी, लाल, पिवळे, नारंगी, सफेद यापैकी कोणतेही एक फूल ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपला कलश तयार करून घ्यायचा आहे. हा कलश आपण रांगोळी काढलेली आहे त्याच्यावर आधी हळदी कुंकू वाहून मगच ठेवायचा आहे. रोज सकाळी असा कलश आपण भरू शकलो तर खूपच चांगले आहे. यामुळे घरामध्ये रोज सकारात्मक ऊर्जा येत राहील.
संपत्ती आणि समृद्धीसाठी वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पाणी आणि फुलांच्या पाकळ्यांनी भरलेले भांडे ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा संचार होत नाही. कारण पाणी हे नकारात्मक ऊर्जाचे वाहक आहे. ते तुमचे घर आणि कुटुंबातील सदस्यांना निरोगी ठेवण्यास मदत करते. कलश ठेवल्यानंतर त्याला धूप अर्पण देखील करायचा आहे. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जेपासून वाचवण्यासाठी तसेच ती ऊर्जा घराच्या बाहेर नष्ट होण्यासाठी तांब्याचा किंवा पितळेचा कलशामध्ये आपण पाणी भरून ठेवायचे आहे. हे तुम्ही रोजही करू शकता किंवा मंगळवारी, शुक्रवारी केले तरी हरकत नाही. हा कलश सकाळी किंवा संध्याकाळी ठेवला तरी चालतो. यापैकी तुम्हाला जी वेळ योग्य वाटेल त्यावेळी हा कलश तुम्ही ठेवू शकता. पण तुम्ही जमले तर हे रोज केले तर अतिउत्तम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.